तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
शासनाकडून नदी नाल्याच्या रेती उपस्यावर पूर्णतः बंदी असताना सुद्धा तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक परिसरातील नदी नाल्याची रेती माफियाकडून सर्रास रेतीची अवैध वाहतूक सुरू असून महसूल विभाग मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे पाहावयास मिळत आहे. या अवैध रेती चोरीमुळे मात्र शेतकरी वर्ग कमालीचा त्रस्त झालाय. परिसरातील नदी नाल्यातून सर्रासपणे अवैध रेती वाहतूक होत असल्याने या भागातील शेतकऱ्यांना मोठी अडचण निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांना शेतातील शेतमाल आणण्यासाठी तसेच शेतीच्या मशागतीसाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. आधीच सततच्या नापिकीमुळे मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्यांना यामुळे अस्मानी आणि सुलतानी अशा दुहेरी संकटाला सामोरे जावे लागत आहे. परंतु महसूल विभागाच्या मधुर संबंधांमुळे हे रेती माफिया बिनधास्त रेती चोरी करीत आहे. याच वेळी बंदोबस्त करण्यात यावा, अन्यथा वरिष्ठांना याची तक्रार देण्यात येऊन शेतकरी वर्ग आंदोलन करणार असल्याची माहिती परिसरातील शेतकरी वर्गाकडून प्राप्त झाली आहे. M C N news मराठीकरिता दीपक रेडे, अडगाव.